आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण वर्ष एकतीसावं दिनांक पंचवीस आठ ते आठ दोन आठ दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी होत असून मंडप व इतर नियोजनाची पाहणी संस्थानचे अध्यक्ष गोरक्ष गाडीलकर आणि नाट्यरसिक मंचाचे कार्याध्यक्ष शहरातील ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर व सदस्यांनी केले. हा पारायण सोहळा यशस्वी होण्यासाठी साई संस्थान व नाट्यरसिक मंचाचे सर्व पदाधिकारी प्रयत्नशील असून दरम्यान युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही रमेश गोंदकर यांचा सत्कार करत नाट्यरसिक मंचातील पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तर स्वर्गीय गणपतराव शेळके पाटील दूध व्यावसायिक संघ शिर्डी यांनीही गोंदकर यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या पारायण सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन रमेश गोंदकर यांनी केलं.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित साई चरित्र पारायण सोहळा वर्ष एकतीसावे मोठ्या संख्येने साई भक्त असतील, महिला भगिनी असतील आणि पुरुष असतील. मंडपाची या ठिकाणी पूर्ण साईबाबा संस्थानच्या वतीने तयारी झाली असून सर्व पुरुष महिला वगैरे असतील त्यांनी मोठ्या संख्येने नावनोंदणी करून मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असं नाट्यरसिक मंचाच्या वतीने मी विनंती करतो. या ठिकाणी सांगण्यास आनंद वाटतो की नाट्यरसिक मंचाचं हे एकतीसावं वर्ष आहे आणि नाट्यरसिक मंचाचे सर्व सदस्यांनी माझ्यावर जी कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी टाकली त्यांचं मी म- नाट्यरसिक मंचाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि साईबाबा संस्थांच्या वतीने अ, स- संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी वर्ग या पारायण सोहळ्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी ला लाभणार आहे, लाभत आहे. आणि या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की मोठा हा पारायण सोहळा आहे आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टिकोनातून सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदून पारायणमध्ये सहभागी व्हा व्हावं असं मी नाट्यरसिक मंच साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांना आवाहन करतो.
श्री साईबाबा संस्थान विश्वसंस्था शिर्डी व नाट्यरसिक संच, एक मिनिट, मंच मंच करावं लागेल परत सांगू करा.
पहिल्यापासून.
श्री साईबाबा संस्थान विश्वसंस्था शिर्डी व नाट्यरसिक मंच शिर्डी आयोजित व शिर्डी ग्रामस्थ यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैपासून शिर्डी येथे एक हजारच्या प्रांगणामध्ये श्री साई चरित्र पारायण सोहळा वर्षी एकतीसावे सुरू होत आहे. त्यासाठीची भव्य मंडप टाकून आसन व्यवस्था करण्यात येत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी मंडपवाले असतील, स्टेजवाले असतील आणि इतर सर्व कामगार हे कामास लागलेले आहेत. या पारायणासाठी अनेक ठिकाणी जवळजवळ वीस ते तेवीस ठिकाणी गावामध्ये नाव नोंदणी सुरू आहे आणि अंतिम याची ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. तरी आपण सर्व भाविकांनी आपले नावे योग्य ठिकाणी नोंदवून पारण्यास उपस्थिती ठेवावी ही विनंती.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.